नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्यात लाडका शेतकरी योजनेची घोषणा केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता किती रुपये भेटणार, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करता येणार, याचबरोबर ही योजना काय आहे, म्हणजेच लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा कोणता फायदा होणार. तर शेतकरी मित्रांनो, लाडका शेतकरी योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे काल जे काही कार्य कार्यक्रम झाला, काल जे काही परवा दिवशी कार्यक्रम झाला कृषी महोत्सव परळी येथे, त्या परळी येथे परळी येथे बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्यात लाडका शेतकरी योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. लाडका शेतकरी योजनेसंदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री ला, माझा माझा लाडका भाऊ योजना या दोन योजनेच्या पाठोपाठ आता राज्यामध्ये लाडका शेतकरी योजना म्हणजेच लाडका बळीराजा योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा जे काही शेतकऱ्यांना बाकी आहे ते पीक विमा भेटणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व माध्यमातून व राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता जी काही विमा योजना राबवण्यात आली, शेतकऱ्यांनी एका रुपयामध्ये पीक विमा भरला, परंतु त्याची भरपाई शेतकऱ्यांना भेटली नाही. त्यामुळे जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे, याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचा आहे, काढणी पश्चात नुकसानीचा पीक विमा जो आहे, याचबरोबर चौतीस जिल्ह्यातील तेहतीस लाख शेतकरी जे काही सरसकट पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी एकूण जवळपास सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप बाकी आहे, जवळपास चार हजार कोटी रुपयाची रक्कम बाकी आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण जर विचार केला तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास तेहतीस ते चौतीस लाख शेतकरी पात्र करण्यात आले. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी जे काही चार हजार कोटी रुपये रक्कम बाकी आहे ती मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून राबव वाटप केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ते त्यामुळे नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत जे काही नुकसान भरपाई अद्यापर्यंत वाटप बाकी आहे, म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसची नुकसान भरपाई, याचबरोबर जे काही जे काही नुकसान भरपाई रबीमध्ये झाली होती, खरीपामध्ये झालेली होती, याचबरोबर शेतकऱ्यांचं अवकाळी पाऊस, अतिवृष्टी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि एकूण नुकसान भरपाई पाच हजार चारशे कोटी रुपयांची वाटप अद्यापही बाकी आहे. त्यामुळे ही नुकसान भरपाई वाटप असलेली मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत राबवली जाणार असले असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली. त्यामुळे ज्या काही विविध योजना राबवण्यात येत आहेत आता त्या मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत राबवल्या जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे चार हजार कोटी रुपये, नुकसान भरपाईचे पाच हजार चारशे कोटी रुपये वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचबरोबर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, कापूस सोयाबीनचं अनुदान नुकतंच शासनाच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. त्यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि जवळपास जी काही ई पीक पाहणीची अट आहे ती अट सुद्धा शासनाच्या माध्यमातून रद्द केलेली आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनसाठी जी काही जाचक अट लावण्यात आली होती ई पीक पाहणीची ती आता र अट रद्द केल्यामुळे आता भरपूर शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र होणार आहेत. त्यामुळे जवळपास एकूण एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान अनुदानासाठी पात्र होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याबरोबर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनसाठी चार हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु आता कापूस आणि सोयाबीनची अट रद्द कापूस आणि सोयाबीनसाठी ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे भरपूर शेतकरी पात्र होणार, त्यामुळे ही ही रक्कम कमी पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आणि ही रक्कम पाच हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त जाऊ शकते. जवळपास साधारणतः सहा को सहा हजार सहा हजार कोटी रुपयाची रक्कम कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी लागणार आहे. आणि कालपासून या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याचं संकेतस्थळ सुद्धा शासनाच्या माध्यमातून परळी येथे कृषी महोत्सवामध्ये संकेतस्थळ ओपन करण्यात आलेले, वेबसाईट ओपन करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस बघू शकता. याचबरोबर मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यात नुकसान झाले होतं. अवकाळी पाऊस पडलेला होता आणि अवकाळी पावसासाठी जवळपास दोन हजार एक दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपये रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली होती. राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील भरपूर शेतकरी या नुकसान भरपाईसाठी मंजूर केलेले होते, परंतु अद्यापही काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ती नुकसान भरपाई वाटप बाकी आहे. आणि ही जर नुकसान भरपाई वाटप असेल तर मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत ही नुकसान भरपाई वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, जे जे शेतकरी रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र ठरवण्यात आलेले त्या शेतकरी बांधवांना जवळपास सातशे कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आता काही जिल्ह्यामध्ये याचं वाटप सुद्धा सुरू आहे, परंतु भरपूर शेतकरी बांधवांना रब्बी पीक विमा भेटलेला नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना रब्बी पीक विमा भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना लवकरच वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, याचबरोबर कापूस सोयाबीनचा हमी भाव, याचबरोबर मित्रांनो जे काही या सर्व योजना आहेत म्हणजे त्याच्यामध्ये पहिली योजना आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पीक विमा योजना, याचबरोबर नुकसान भरपाई, याचबरोबर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोलरची मागणी आहे, त्यामुळे सोलर मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये बसवणार मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत, माझा लाडका बळीराजा योजने योजनेअंतर्गत, याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात सुद्धा हे अपडेट देण्यात आलेलं आहे. याचबरोबर ज्या काही महा डीबीटी अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजना आहेत, शेतकरी योजना आहेत, त्या योजना त्या योजनेला बळ देणार म्हणजेच शेतकरी मित्रांनो या योजने अंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक बळ देणार, याचबरोबर त्यांच्या शेती अंतर्गत जे काही अवजारे घेतली जातात महाडीबीटी अंतर्गत त्यांना त्यांच्या अंतर्गत बळ देणार अशी माहिती माझा लाडका शेतकरी योजनेच्या अंतर्गत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर आपण जर एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर राज्यामध्ये मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेची घोषणा झालेली आहे, परंतु याचा जी आर अद्यापही निर्गमित करण्यात आलेला नाही. परंतु लवकरच मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गतचा जी आर शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात येईल आणि या जी आरच्या माध्यमातून जी काही शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे ती लवकरच घोषित करण्यात येईल. परंतु आता सध्या विधानसभा निवडणुका आहेत, विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते, त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना हे सरकार भरभरून देईल असं तरी सध्या वाटतंय, कारण की याच्या अगोदर भरपूर योजना राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. नुकसान भरपाई सुद्धा पाच हजार चारशे कोटी रुपयांची तब्बल बाकी आहे. त्यामुळे राज्यामध्ये सोलर सुद्धा रोज दिवसाला तीन ते चार हजार बसत आहेत. काही शेतकरी पेमेंट करत आहेत, काही शेतकऱ्यांचे सेल्फ सर्वे होत आहेत, काही शेतकऱ्यांचे जॉईंट सर्वे होत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोलर सुद्धा बसणार आहेत. याचबरोबर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कालपासून म्हणजेच बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे अनुदान आजही वाटप होणार आहे आणि उद्याही वाटप होणार आहे. जशा जशा शेतकऱ्यांचे नावं येतील तसं तसं ते शेतकऱ्यांना ते वाटप होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर तुमचे डॉक्युमेंट, कागदपत्रे, तुमचे नाहरकत प्रमाणपत्र याच्याचबरोबर संमतीपत्र जर दिले नसतील तर लवकरात लवकर देऊन टाका, कारण की लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये अनुदान येण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेसंदर्भात छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.